नमस्कार, Aaditi's kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज मी बनवणार आहे south Indian style lemon rice, ते पण एकदम घरच्या घरी बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी लेमन राइस बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे पॅन. पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि ऑलरेडी मी एक चमचा तेल घातलेला आहे. तुम्ही पूर्णपणे तेल किंवा पूर्णपणे तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता तूप मेल्ट झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. तर जिरं व्यवस्थित फुललं की एक चमचा सफेद उडदाची डाळ आणि एक चमचा चणा डाळ घातली आहे. त्याचबरोबर दोन चमचे मी शेंगदाणे घातलेले आहेत. आता हे चांगले डाळ थोडीशी कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. तर इथे मी चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही यामध्ये सुकी लाल मिरची घातली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर कढीपत्त्याची थोडीशी पानं घालायची आहेत आणि परत एकदा ही फोडणी परतवून घ्यायची. यामध्ये एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. आता कांदासुद्धा थोडासा परतवचा आहे, परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही, हलकासा परतवून घेणार आहे. आता यामध्ये आपण लिंबाचा रस घालणार आहे. तर त्याचा आंबटपणा ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडीशी एकदम चिमूटभर साखर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. तर हे सगळं परत एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचे अर्धा छोटा चमचा भरून हळद. हळद घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेणार आहे. तर तुमचा जर भात शिळा राहिला असेल तर तुम्ही हा तो भातसुद्धा इथे वापरू शकता. बट इथे मी बासमती तांदळाचा यूज केलेला आहे. बा राईस मी ऑलरेडी कुक करून घेतला आहे, तर तुम्ही राईस ॲड केला आहे. त्याचबरोबर खूप सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि दोन ते तीन चमचे लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे मिक्स करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे आणि चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. राईससोबत सगळे इन्ग्रेडियंट्स चांगले मस्त असे मिक्स करून घ्यायचे. लिंबाचा रस सगळीकडून आपल्याला लागला पाहिजे, या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार. तर लहान मुलांना किंवा आपल्यालासुद्धा तेच तेच पदार्थ खाऊन किंवा तीच तेच तेच भाताचे पदार्थ खाऊन खूप जास्त कंटाळा येतो. तर लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही कधीतरी हा लेमन राइस लवकर बनवून तयार होतो, तर हा भात तुम्ही नक्की देऊ शकता. तर आपला इथे लेमन राइस तयार झालेला आहे. तर गरमागरम आपण सर्व करूया. तर हा राईस तुम्ही लिंबूसोबत, पापडसोबत, कशासोबतसुद्धा खाऊ शकता. तर चवीला एकदम मस्त लागतो, करायला पण एकदम सोपा आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Aaditi's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.